खूप मस्त. आता मगाचपासून इतक्या स्ट्राँगली तुम्ही मतं मांडताय किंवा इतक्या स्ट्राँगली बोलताय, तर मला एकच प्रश्न विचारायचा की जेव्हा ही स्त्री सेटवर जाते आणि प्रत्येक डिपार्टमेंट हँडल करते, अ, तेव्हा खूप पर्सनल अ, अनुभव असल्यामुळे मला हे विचारावंसं वाटतं की अरे हिच्या अंडर काम करायचं आहे, एक अ, भुवया वर होतात की काही पुरुषांमध्ये किंवा काही स्त्रियांमध्येही असं असतं की मी मुलींच्या अंडर काम नाही करत किंवा मी अ, एखाद्या स्त्रीने मला ऑर्डर दिलेलं मला नाही आवडत. तर इथे काही एक्सपिरियन्स आला आहे का की जेव्हा अ, मी डिरेक्टर आहे किंवा मी प्रोड्युसर आहे आणि माझी काही मतं आहेत किंवा ॲक्टरसुद्धा आहे जिच्यावर जिच्या खांद्यावर अख्खा चित्रपट आहे, तिथे काही घडलंय किंवा काही प्रसंग आला?
किंवा ॲक्टर सुद्धा आहे. कसं आहे ना, अगेन मला असं वाटतं की शिवीगाळ करायची गरज नसते. Strength is silence a lot of times. तुम्हाला किती काम येतं ना त्याच्यावर लोक तुम्हाला जज करतात, हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. जेव्हा आपल्याला काम येतं ना तेव्हा लोकांना तुमची स्ट्रेंथ ऑटोमॅटिकली दिसते. कामाची स्ट्रेंथ असते, बोलण्यापेक्षा ना कामात दिसून आलं पाहिजे. सो जेव्हा तुम्ही सेटवर जाता शांत, आणि जितकं तुम्ही शांत असाल ना, I think that is the strength. जितके तुम्ही नॉन रिॲक्टिव्ह असता, you know प्रत्येक गोष्ट doesn't read need a reaction. So जेव्हा तुम्ही शांत असता आणि तुम्हाला लोकांना कळतं की काम येतं, automatically do you don't have to ask for काय you don't have to ask for respect. तो ऑटोमॅटिकली लगेच यायला लागतो. एक सीन तुम्ही ॲज अन ॲक्टर जेव्हा जाऊन करता ना आणि लोक असे बघतात, ऐला पाच पानांचा सीन एका टेकमध्ये झाला, रिस्पेक्ट आला तिकडे. तुम्हाला त्याच्या पुढे पुढे काहीच बोलावं लागत नाही. ॲज अ प्रोड्युसर जेव्हा तुम्ही शांतपणे जाता आणि सांगता की I am sorry, हे असं नाही होऊ शकत, तुम्ही तुम्हाला राग येत असेल आता तर तुम्ही पाच मिनटं मेकअप रूममध्ये जा, जितका राग काढायचा आहे, माझ्या सेटवर हे चालणार नाही. आणि जेव्हा तुम्ही सेटवर आरडाओरडा ॲज अ प्रोड्युसर करत नाही आहात, तुम्ही सगळ्यांशी नम्रपणे नीट वागताय, तेव्हा सगळं युनिटनं ऑटोमॅटिकली ते फॉलो करायला लागतं. So I feel action speak louder than words, हे खरं आहे. तर तुम्ही शांतता, जितकं तुमचं काम बोलतं आणि जितके शांत तुम्ही ॲज अ पर्सन आहात, I think it takes care of everything.
पण प्रत्येक वेळेला अ, सायलेंट राहणं हा एकच ऑप्शन नसतो.
सायलेंट नाही, तुमचं काम शोज it. हां, पण जिथे तुम्हाला असं वाटतं की मी माझं काम पण दिसतंय आणि तरी लोक रिस्पेक्ट करत नाहीयेत, तर मग त्यांना जाऊन सांगायचं की बाळा, इथे फक्त एकच माणूस राहू शकतो, who is a there काय म्हणतात, गुंडा एक ही हो सकता है, आणि तो मी आहे. So either you leave or I leave, or you fall in line, I am not gonna fall in line any which ways. So Tu either माझा ऐक किंवा मी निघते, तू कर, टेक ओव्हर कर, आणि जर मी असेन तर you will listen to me. आणि हे पण शांतपणे सांगायला लागतं, ह्याच्यातही आरडाओरडा करायला लागत नाही. तर समोरचा व्यक्ती आयदर निघून जातो आणि म्हणतो मला नाही काम करायचं, okay thank you so much. नाही तर तुम्ही म्हणता तू आरामात राहा, मी निघते, कशाला पर्सनल रिलेशनशिप्स खराब करायचे. किंवा तो माणूस मग सगळं छान होतं आणि तीन दिवसांनी तुम्ही असं म्हणता, अरे यार कसं ना असं आपण कसं काय उगाचच असं वाटलं होतं, तर बघ ना काय गरजच नव्हती, किती छान चाललंय सगळं. सो असं आणि बरेचदा ह्या होतं असं की सगळे everybody falls in line, पण again it depends on you, how are you handling that situation. So ते हँडल करायला आधी ॲज अ ह्युमन बिंग ना तुम्ही फार बॅलन्स्ड राहणं गरजेचं आहे आणि तो बॅलन्स आतमध्ये शोधायला लागतो, तो बाहेर एक्सटर्नल बॅलन्स नसतो. तो तुम्ही आतमध्ये शांतता, जेव्हा तुम्ही कुठली गोष्ट तुम्हाला त्रास देते, शांत बसून विचार करा किती रिॲक्ट करण्याची गरज आहे. अर्थात ते वयानी पण येतं जरा. अगेन विशीत जेव्हा तुम्ही असता तुम्हाला प्रत्येक गोष्टीला रिॲक्ट करायचं असतं, प्रत्येक गोष्टीचं उत्तर द्यायचं असतं आणि ते सगळ्यांनाच असतं. फारच कमी असतं की विशीतली तुम्ही बघता जी अशी अशी फारच शांत आणि तसं होते. मी आधी विशीत तशी नव्हते. I used to be more reactive to things, more than aggressive, reactive. आता मला असं वाटतं कशाला, होऊ दे, शांत होऊ दे, मग आपण बोलूया. आणि बरेचदा मला वाटतं सोल्युशन त्याच्यात निघतात, नाही प्रॉब्लेम होत काही.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.